नमस्कार मित्रमैत्रिणींनो, कशा आहात? आज आहे अक्षय तृतीया. अक्षय तृतीयाच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज खरं तर दिवसभरात आम्ही एकही व्हिडिओ नाही काढला, कारण तो तसाच इतका महत्त्वाचा आहे की आम्हाला दिवसभराचा व्हिडिओ महत्त्वाचा नाही वाटला. आजचा व्हिडिओ आहे एका ताईचा. काल त्या ताईंनी फोन केला. काही कामानिमित्त बाहेर पडल्यानंतर गडबड गोंधळ चालू होता आणि त्याच गडबडीत एक फोन आला. अननोन फोन होता. फोनवरून समोरची एक ताई बोलत होती आणि ती खूप व्याकुळतेने बोलत होती आणि मला तुमच्या आश्रमात यायचंय ताई, मला जागा द्या, प्लीज जागा द्या असं म्हणून विनंती करत होती. आणि नकळतपणे बऱ्याच घटना अशा घडतात की त्या त्या वेळेला मदत न केल्यामुळं ते व्यक्ती स्वतःचा एकतर जीव द्यायला जाते किंवा मग तिच्या बाबतीत काहीतरी चुकीचं घडतं. असं कधी होऊ नये म्हणून माझा प्रयत्न असतो की त्या त्या मोमेंटला हो ठीक आहे असं म्हणणं आणि थोडंसं त्यांचं काउन्सिलिंग करणं किंवा त्यांना शांत करणं असा कल असतो. आणि कालही तसंच झालं आणि मी तो विषय मग विसरून गेले. परंतु संध्याकाळी एक फोन आला की ताई मी गाडीत बसली आहे बरं का. तर मी म्हणलं ठीक आहे, मग पत्ता पाठवा. तर पाठवला आणि पहाटे साडेचार पाच वाजता आमच्याकडे एक ताई आली आहे आणि त्या ताईची कहाणी मी तर ऐकलीच आहे. माझं तर मन असं एकदम शब्द नाहीये त्याच्याबद्दल बोलायला. आता आपण त्या ताईला बोलणार आहे, विचारणार आहे, तिच्याशी थोडंसं बोलणार आहे. कारण एखाद्या महिलेवर, एखाद्या बायकोवर, एखाद्या मुलीवर घर घर सोडून बाहेर पडायची आणि कुठल्या तरी वृद्धाश्रमात किंवा अनाथाश्रमात जायची वेळ का येते, असं काय होतं आणि का होतं, हे पण विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आपण आता त्या ताईसोबत बोलणार आहे. तुमचं नाव सांगा, तुमची थोडक्यात ओळख करून द्या.
अं, माझं नाव सरस्वती दिलीप नवले. मी राहा मुक्काम पोस्ट काटी, तालुका तुळजापूर, जिल्हा उस्मानाबाद इथली रहिवासी आहे. माझं लग्न लहानपणी झालेलं होतं. माझं लग्न झालं त्यावेळेस माझ्या आईने चार मुलं आणि त्यांची पत्नी जिवंत असताना लग्न करून दिलं होतं.
म्हणजे तुमचं लग्न ज्या व्यक्तीसोबत करून दिलं त्यांना चार मुलं आणि पत्नी होती त्यांची.
हो. आणि पत्नी पण होती आणि घटस्फोट न घेता त्यांनी लग्न करून दिलं.
अरे
मग मी हँडिकॅप आहे, अठ्ठ्याऐंशी टक्के हँडिकॅप आहे. मग मी माझ्या माझ्या आईला प्रश्न विचारला, आई असं का? तर आई म्हणाली तो हँडिकॅप आहे म्हणून मी देते. मग आई वडिलाच्या नावासाठी राहिले मी तिथं, संसार केला, मला मुलगा झाला. तो मुलगा माझ्या ऍक्सिडेंटमध्ये वारला.
किती वर्ष संसार झाला तुमचा?
मी त्यांच्याबरोबर वीस वर्ष संसार केला मॅडम. आणि मला पहिल्याच वर्षी लग्न झालं, पहिल्याच वर्षी मुलगा झाला. तो मुलगा ऍक्सिडेंटमध्ये वारला. नवऱ्याकडनं डायरेक्ट ट्रॅक्टर अंगावर गेला ऐन पाडव्या दिवशी आणि मुलगा जाग्यालाच हे झालं होतं आणि मी बेशुद्ध पडलेली होती. मला तीन दिवसांनी कळले की माझा मुलगा गेलाय असं. मग मी खूप ह्याच्यामध्ये होते, एक महिनाभर माहेरी होते. मी उठत नसायचे, बसत नसायचे, खूप विचित्र होती माझी अवस्था. नवरा अडकलेला होता जेलमध्ये, पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट चालू होती, मुलगा माझा गेलेला होता. मग तसल्या अवस्थेत पण असताना आई मला नांदायला जायचं नाही म्हणून माझा मुलगा मेल्यावर पण आईने मला मारलेलं घरी. मग तरी पण मी गेले की आई वडिलाची तर काय आयुष्य जाणार आहे, आपण हँडिकॅप आहे. मी नांदायला गेले.
बरोबर आहे.
नांदायला गेल्यानंतर सवतीची मुलं सांभाळली. मग ज्या मुलाला मी लहानाचं मोठं केलं, नाही तेवढं संसार तर व्यवस्थित केला, त्याच मुलाने रात्री दीड वाजता नशेमध्ये मला घरात हाकलून दिलं.
म्हणजे सवतीच्या मुलाने?
सावत्र मुलाने.
हा हा हा.
मी सावत्र म्हणतच नाही त्याला, मी सख्या मुलासारखं सांभाळलं होतं. पण आमचे घरातले वाद एवढे वाढत गेले की माझ्या बहिणीच्या मुलाचं लग्न होतं, त्या टायमाला माझ्या आईनी माझ्या सावत्र मुलाकडनं नव्वद हजार रुपये घेतले होते. मग हळद फिळद लागली त्या पैशासाठी, त्यांचं थोडं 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 हे होत गेलं. तो अशील भाषेत मला बोलत होता. मग मी माझ्या आईला सांगत होते की त्याचे पैसे देऊन टाका, तो बोलतोय मला. तर त्या त्या लोकांना खरं वाटत नव्हतं, आईला बहिणीला. मग मी त्या मुलाचं रेकॉर्डिंग केलं आणि त्यांना दाखवलं. मग दाखवल्यावर मला खूप त्रास व्हायलाय, तुम्ही त्याचे पैसे देऊन टाका असं म्हणल्यावर आईनी पैसे न देता उलट त्या मुलावर कंप्लेंट केली आणि भांडण वाढवायचा प्रयत्न केला. मग सासरची आणि माहेरची बहिणीच्या मुलांना पण तिनं भडकावायची आणि ह्या लोकां म्हणजे सावत्र मुलाच्या अंगावर घालायची. मग असं भांडण वाढत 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 गेले, एक वर्ष पूर्ण तणावाखाली होते मी.
मग ह्या सगळ्यात तुमचा काही दोष नाही, पण तरी त्याचा
हा, हो, मुलगा बोलायचा मलाच बोलायचा, आई बोलायची मला आणि मुलाला बोलायची. मग मला काय वाटायचं तुम्ही पैसे देऊन टाका कुठंतरी थांबेल, हे काही थांबायला तयारच नव्हतं. नंतर ना मी नांदायला गेले, पोलीस कंप्लीट झाली, वै वैराग पोलीस स्टेशनला कंप्लीट झाली. परत तिथं नांदायला गेल्यानंतर त्यांनी मला त्या सावत्र मुलाने पूर्ण नऊ महिने दारू प्यायचा आणि संध्याकाळी सात वाजल्या की अशील भाषेत बोलायला चालू करायचा की तुम्ही असं तुम्ही तसं, तुझी आई अशी, तुझी बहीण अशी. मग मला कसं वाटायचं ताई, मी पैसे देताना मी मध्यस्थी नव्हती केली.
बरोबर आहे.
तू पैसे दिले, मी देऊ नको म्हणत होते, त्यांचे व्यवहार चांगले नाहीत, तू का पैसे दिले आणि पैसे दिल्यानंतर तू मला का त्रास देतो, तू जा आणि त्या माणसांना बोल, असं मी म्हणायची. तो ऐकत नसायचा, मलाच बोलायचा. मग ह्याला कंटाळून मी घर सोडलं. घर सोडलं मी एक दीड वर्षांनी घर सोडलं, असेच बाहेर भटकत राहिले. असं वाटायचं की स्वतः काहीतरी करून घ्यावं. मी नवऱ्याला पण सांगितलं, नवरा पण काय बोलत नव्हता त्या मुलाला. तो म्हणायचा माझं वय झाले, आता जर मला मुलगा काय बोलायला लागला तर चार माणसामध्ये माझं काय राहील.
बर बर. तुमचं नवऱ्याचं वय किती आहे? तुमचं वय किती आता?
माझं वय आता चाळीस आहे.
आणि आणि नवऱ्याचं
आणि त्यांचं वय आता भरपूर आहे सर, भरपूर आहे मॅडम, म्हणजे दोघात एकवीस वर्षाचं अंतर आहे आमच्या दोघांमध्ये, नवरा बायकोंमध्ये.
म्हणजे जवळजवळ चाळीस तुमचं असेल तर एकसष्ट त्यांचं असेल.
हो. आणि लहान वयामध्ये माझं लग्न झालं, सातवीत असताना लग्न झालं माझं. तेव्हा त्यांना चार अपत्य होती. त्यांची मुलगी, मी आणि त्यांचा मुलगा, आम्ही सगळे एकसारखे दिसायचो.
म्हणजे त्यांच्या मुलगीच्या वयाच्या तुम्ही.
आमच्यामध्ये हो हो दोन तीन दोन तीन वर्षाच्या फरकाखाली, चार वर्षाच्या फरकाखाली अशी आमची फॅमिली. पण मला काहीच वाटत नव्हतं त्या मुलाकडे बघून, माझ्या झालेल्या मुलाकडे बघून मी संसार किंवा माझा मुलगा गेल्यावर पण ह्या मुलाला मी आपल्या मुलासारखं दिलं सगळं.
आईचं प्रेम दिलं आपला स्वतःचा मुलगा म्हणून.
हा, मग मला धक्का का बसला की मी एवढं ह्यांना म्हणजे आई, सख्या आईच्या वरच जीव लावला आणि त्याच मुलाने मला घराच्या बाहेर काढलं, हा मनात माझ्या राग होता. मग मी अशीच गेले, आश्रमात गेले. एका एका आश्रमात गेल्यानंतर त्या लोकांनी मला तिथे घ्यायला आले. तिथे घ्यायला आल्यावर माझी इच्छा होती की मला नांदायला जायचंय, तरी पण माझ्या आईने तिथं पण भांडण लावलं, तिथं कंप्लेंट करायला लावली महिला कक्षामध्ये. आणि त्या लोकांना सांगितलं की सावत्र मुलाला मारून टाका, असं माझ्यापाशी वाक्य तिनं वापरलं. मग मी म्हणलं तू जे वाक्य वापरते हे चुकीचं आहे. मग मला म्हणली तू नांदायला जायचं नाही, तू जर नांदायला गेली तर मी आत्महत्या करून मरून जाईन.
अरे बापरे.
आणि आणि दुसरी गोष्ट अशी बोलली की किती पण पैसे जाऊ दे, माझी एक एकर जमीन जाऊ दे भांडणाच्या पायात, पण तू नांदायला जायचं नाही.
तुमची स्वतःची आईच असं म्हणजे ज्या आईने लहानपणी लग्न लावून दिलं आणि ती आई आता अर्ध्या आयुष्यात असं संसार उद्ध्वस्त करते.
स्वतःची आई अशी म्हणाली. हो, अशी म्हणाले. हा, मग त्याच्या मागं कारण होतं ते मला आत्ता कळालं. मला फर्स्ट कारण कळतच नव्हतं तिचं. मग मी म्हणायची आई काय मुलांचं वाईट चित्ते का, मी आईवर विश्वास ठेवत राहायची. मला पूर्ण त्या संस्थेने सपोर्ट केला होता की तू जा, तुझ्या नवऱ्याशी तर जा, आईचं ऐकू नको, आई काय तुझ्या जन्माला गेली नाही. तरी पण मला वाटायचं आई माझा कुठेतरी चांगला विचार करते, आई हा हा असं वाटायचं मला.
आई आहे म्हणल्यावर प्रत्येक आई आपलं चांगलंच बघते.
मग ते लोक दोन वेळेस आले, पाया पडले, माफी मागितली, हिनी हिनी काय पाठवले नाही, तिथं उलट भांडणं वाढवत गेले. मग ते गेले निघून. मग गेल्यानंतर मग मी आजारी पडले होते. आजारी पडल्यानंतर मी गावी गेले. गावी गेल्यानंतर मी एक महिनाभर तर मला चक्कर यायची, मला उठायला काहीच येत नसायचं, पाय मोडलेला होता माझा. मग चक्कर यायची, मग मी काही कामधंदा करायची नाही, बेडवर पडून राहायची, जेव जेवण पण करायचं नाही, स्वतःकडे लक्ष पण द्यायची नाही. कारण मी माझ्या टेन्शन मध्ये राहायची की माझ्यासोबत असं का घडतंय, असं वाईटच प्रकार का घडतायत, असं मी कुणाचं काय वाईट केलं, आणि त्रास होतोय मला दुसऱ्यांपासून होतंय.
असं तुमची काही चुकी चूक नाही तरी पण तुम्हाला त्रास होतोय बाकीच्या.
हो, माझी पण चूक असली तर मला पण सांगायला पाहिजे ना, तुझं चुकतंय की समजून घ्यायला पाहिजे. मला समजून घ्यायला आणि माझं ऐकायलाच कोण तयार नव्हतं तिथं. मग गेल्या महिन्यामध्ये काय झालं, बावीस तारीख होती त्या दिवशी. मग मला आई काय म्हणली, तुझ्या मुलाचा ऍक्सिडेंट झालेला आहे, ते पाच लाख रुपये दे. मग मी आईला काय म्हणलं, आई म्हणलं मला नवरा सांभाळत नाही. मी आश्रमवरून आल्यावर पण सासरी गेलते मॅडम. आता सासरी गेल्यानंतर तिथं काहीतरी कर्ज झालं नवऱ्याचं आणि मुलाचं. मग मी काय म्हणलं, मुलगा दारू पितोय तर तुमचं कर्ज आहे तुम्ही बघा म्हणलं जे असेल ते, आता इथून काय गोंधळ नको, आम्हाला तर आता व्यवस्थित राहू द्या, ही भाषा वापरली होती. ते
झालं का स्टार्ट?
मी आजारी पडले होते, मग मी आईला म्हणत होते मला दवाखान्यात ने, आईने काय मला दवाखान्यात नेलं नाही, मी बेडवर महिनाभर पडूनच होते. मग यांचं काय चाललेलं आईचं मला काहीच माहिती नव्हतं. मग मला एक दिवशी अचानकच म्हणली बहिणीला कर्ज झाले, म्हणली अगं बहीण बहिणीला मदत करायलाच पाहिजे. मी म्हणलं बरोबर आहे, मी घर बांधताना मदत केली म्हणलं तिला पंचवीस हजाराची, तू काय बाहेर परत पैसे दिले नाहीत. लग्नाला नव्वद हजाराची मदत केली म्हणलं मुलाच्या, तिच्या नव्वद हजाराची मदत करून किराणा भरून सगळं काही ते सोनं त्यांना वरमाईचे कपडे घेऊन सगळं काही केलं म्हणलं. त्यावेळेस माझ्या मुलानं मला मला विरोध केला, म्हणलं की आज सगळी तू बहिणीच्या मुलांची भरती करते का, त्यावेळेस माझ्यासोबत भांडतात म्हणलं ते, मला काही तुमच्याशी मदत करायची नाही, तुझे व्यवहार काही चांगले नाहीत, मी ह्या भाषेत बोलले. तसं बोलल्यावर आई उठली मला मारायला चालू केलं आईने. मग मारायला चालू केल्यावर मी म्हणलं असं का करते तू, तर म्हणली आता सध्याला आमच्या वेळेला नाही, तू पैसे काय करणार आहे, तुला आम्ही आम्हीच सांभाळणार आहोत, दुसरं कोण तुझं येऊन बघणार आहे इथं, आम्हीच बघणार आहोत, ह्या भाषेत बोलायला लागले. मग मी काय म्हणलं तुम्ही काय मला बघू नका, माझं नशीब मी मी जे असेल ते करून घेईन असं बोलले. त्या दिवशी उपाशीच रडून झोपून गेले मी. मग आईचं माझं थोडं झालेलं होतं, त्यात बहिणीचा मुलगा पण आलेला होता. मग त्यांनी एकदम उठवले की बहिणीच्या मुलाने ट्रॅक्टर विकलाय, ट्रॅक्टर विकलाय, त्यांना कर्ज झालतं, कर्ज झालतं. आणि मग हे त्यांचा प्रॉब्लेम झाला, त्यांच्या फॅमिलीचा त्यांच्या संसाराचा प्रॉब्लेम झाला. माझा वैयक्तिक प्रश्न होता, वैयक्तिक अडचण होती माझी, किंवा मी अडचणीत होते, मला तर कोणी समजून घेतलं नाही. पण त्यांचं जे जे काही जे कारस्थान होतं ते ते मला म्हणायचे बघ मुलानं काय करून ठेवले. मग मी शांत बसले त्या दिवशी. रात्री तीन वाजता आईने काय कट केला मला माहिती नाही. मग आता आई आहे शेवट, आईवर कोण संशय घेतं का?
नाही ना, कोणीच नाही घेणार.
मग आई घराची इकडं तिकडं सारखी फिरायला लागली, फिरायला लागली, बारा वाजले होत्या. मग बारा वाजले मी म्हणले अशी का फिरते म्हणलं फोनवर. मी दरवाजा बंद केला आणि एकटीच आतमध्ये झोपून गेले. उन्हाळ्याचे दिवस आहेत, आई बाहेर झोपलेली होती. मग बाहेर झोपलेली असताना रात्री दोन वाजता बहीण आली. बहीण आली आणि डायरेक्ट दरवाजा उघड म्हणली. मग त्याच्या आधी आईनं मला धमकी दिलेली होती, तू जर नाही पैसे काढून दिले, तू जर नाही आमचं ऐकलं, आमच्या मनासारखं जर नाही वागली तर माझा भाऊ आणून तुला मी मारेन, असं आईनं मला उल्लेख केलं.
हम्म, हम्म, हम्म. म्हणजे तुमचा मामा, आईचा भाऊ म्हणजे तुमचा मामा.
हा हा मी माझा मामा आणून तुला मारेन. मग मी म्हणलं मी असं काय केले म्हणलं मला मारायला, माझं आयुष्य मला जगायचंय म्हणलं, तुमच्या आयुष्यात तुम्ही बघा म्हणलं, माझं तर तुम्ही चांगलं करायचा विचार करतच नाही म्हणलं, माझं मी बघते तर त्यात पण तुम्ही बोलताय म्हणलं. हा आमचं रात्री झालेला विषय होता. मग बहिणीच्या मुलाला पण विषय माहिती होता. रात्री दोन वाजता बहीण आली, दरवाजा उघड म्हणली. मी अर्धा तास दरवाजा उघडणं एकदम घाबरून गेलेले होते, कारण आधी रात्री हा प्रकार झालेला आईने केलेला. मी म्हणलं खऱ्यानंच हिनं माणसं पाठवली का मारायला म्हणलं. एकदम घाबरलेले होते सगळे, गल्लीतले लोक सामसूम झालेले होते, ग्रामीण भाग होता, बाहेर झोपलेली होती पण कोणच कोणाला बोलत नव्हते. तिनं दरवाजा उघडून आत आली.
दरवाजा उघडून आत आली अक्षरशः मॅडम, इतकं अशील भाषेत तिनं बोलत होती. काय हा बहीण, आणि इतके इतक्या घाण प्रकारामध्ये बोलत होती.
बहीण
हे पैसे जे तुझ्या नावाने आहेत ते कुणाच्या ढ- कुणाचे आहेत का, ते कुठल्या माणसाने तुझ्या नावावर टाकलेत का, परत तू काय करते, आमचं ऐकत नाही, आम्ही काय केलं तुझ्यासाठी, काय नाही ते केलं, तू काय केलं म्हणे आमच्यासाठी, त्यांनी तर आमच्यासाठी काय केलं नाही. मी बहिणीची पहिल्याचपासून कशाची अपेक्षा केली नाही ना आईची पण केलेली नाही. आईने फक्त लग्न करून दिलं एवढी तिची जबाबदारी पार पाडली, बाकीचं कुठलंच काय कर्तव्य आईने केलेलं नाही.
तेवढं जबाबदारी पाड.
मग इतके बोलायला लागली ना तिने, मी तिला प्रतिउत्तर देत होते की तू बाबा असं बोलू नको, तसं बोलू नको, आमचं दोघीचं चाललं होतं. मग मी बोलायला लागले ना तर तिनं काय केलं माहितीये का, आईने उठून मला मारायला चालू केलं.
हं.
मारायला चालू केलं, हिनं बोलत होती आणि आई मारत होती, मी एकदम घाबरून गेलेली. मग आई बहीण काय म्हणली, तुला तुझे हात पाय मोडताव आणि इथंच ठेवताव आणि इथंच सांभाळताव तुला.
हं. अरे बाप.
आणि दुसरी गोष्ट अशी म्हणली की तू गावात राहायचं नाही. मग मी काय झालं, पहिल्या दिवशी त्यांना पैसे द्यायचे म्हणून आणले होते पन्नास हजार रुपये, मला त्यांनी जास्त दबावाखाली घेतलं. मग आई काय म्हणली, आम्ही तुला काहीतरी जागा लिहून देतो आणि तू पैसे दे.
तुमच्याकडे किती पैसे होते?
माझ्या मुलाचे ऍक्सिडेंट झालेले पाच लाख रुपये होते ऍक्सिडेंटचे, इन्सुलेटचे.
ऍक्सिडेंट इन्शुरन्सचे.
हो इन्सुलेटचे, ते कुणाच्या कष्टाचे नव्हते, आईचे नव्हते, नवऱ्याचे नव्हते, कोणाचे नव्हते, ते बाळाचे होते.
मुलाचा ऍक्सिडेंट झाला त्याच्यामुळे त्याचे पाच लाख रुपये.
हो हो त्याचे त्याचे पैसे होते. मग मी नंतर ना काय केलं ते, मग दुस दुसऱ्या दिवशी ते पैसे टाकून आले. हा व्यवहार होत नाही म्हणलं, मग तो पैसे का टाकून आले म्हणून ते रात्री तीन वाजता दोन वाजता आली आली ना अशील भाषेत बोलायला लागली. मग ती पण उठून घरामध्ये आली आई. मग एक जण मारत होती आणि एक जण बोलत होती. मग मी मला काही समजत नव्हतं, मी झोपीमध्ये होते, मी एकदम गोंधळून गेलेले होते, हे असं का करतायत माझ्यासोबत म्हणून. इतकी घाबरली मी की मला वाटायचं आता माझा जीवच जाते काय की, इतकी घाबरून गेलेली होती मी, मला काही समजत नव्हतं. मग मी अशीच बसलेली रात्री, तिनं दोन वाजल्यापासून मॅडम सकाळी मला दहा वाजेपर्यंत बोलत होती ती.
हं, हं.
मग अचानक बहिणीचा मुलगा आला आणि बहिणीचा मुलगा काय म्हणला की काय झालं हिला रडायला.
हं. हं.
बापरे म्हणले, ह्याला माहित नसल्यासारखं असा का वागतो, हे तर सगळे सगळे एकच होतं.
सगळ्यांना माहिती.
हा मग ह्याच्यामध्ये मला कळलं की बहीण एक आहे, आई एक आहे आणि बहिणीसोबत एक गाटे मनाचा एक माणूस आहे तिथला, विष्णू गाटे मनाचा. ते त्यांनी काहीतरी बोलला म्हणे तिला की तुझी बहीण तुला पैसे देत नाही, तुझे किती वाईट चित्ते.
हं, हं.
हम्म आणि रात्रभर माझी बहीण जी होती ना, म्हणजे त्या दोघांचं भाषण झालं. मग मला मारायचा कट किंवा माझ्याकडनं दबावाखाली पैसे घ्यायचा कट, आईचा, बहिणीचा, त्या त्या माणसाचा गावातल्या, आणि आणि कोण होतं, हे चौघ जण होते त्याच्यामध्ये, कारण बहिणीचा मुलगा पण आलेला. कारण ज्या दिवशी मला बँकेत पैसे टाकायचे होते ते मी मामाच्या मुलाला कॉल केलेला होता की दादा तू ये, मला बँकेत पैसे टाकायचे. तर त्यांनी काय केलं, मामाच्या मुलाला मोबाईल स्विच ऑफ करायला लावला, त्याच्यामुळं बहिणीचा पण मुलगा त्याच्यात निघाला. मग मी म्हणलं बापरे, माझ्यासोबत एवढं विचित्र घडतंय, मी एका दिवशी मला मारून टाकतील. अक्षरशः मॅडम मला घरामध्ये आठ दिवस जेवण दिलं नाही, आठ दिवस मी उपाशी होते घरामध्ये. माझी पैसे द्यायची इच्छाच नव्हती का तर मला वाईट दिवसात तर त्यांनी साथ दिलीच नाही, पण माझ्यावर वाईट दिवस आणले होते त्यांनी, भरपूर वाईट दिवस आणले होते. मग मला इतकी भूक लागलेली होती ना, मला चक्कर येत होती. मग मी समोरच्या बाईकडनं अर्धी भाकर आणून मागून खाल्ली होती. तर तू भाकर का मागायला गेली तिथं, म्हणून मला मारलेलं आणि जास्त दिले.
शेजारच्या बाईकडे भाकरी मागितली म्हणून परत मारलं.
हा, मग मी तिची अर्धी भाकरी खाल्ली. मग रोज संध्याकाळी तीन दिवस बहीण यायची, आई यायची. आईला काय बोललं का बहीण आईला अंगावर घालायची. मी खूप घाबरलेली होते. मला वाटलं आता मला जीवच मारून टाकते. माझा नवऱ्याने आधार तो सुटलेला होता, मुलांचा आधार सुटलेला होता, मी एकटी पडलेले होते. मी पण मारू शकत होते मॅडम तिला, मी पण बोलू शकत होते, मी पण प्रत्युत्तर देऊ शकत होते, पण मी हँडिकॅप असल्यामुळे एकटी होते.
पण कोणी सोबत नाही, हँडिकॅप आहे तुम्ही.
आणि रात्री तीन वाजता, तीनचा टायमिंग होता रात्रीचा, दोनचा ते तीनचा.
एक घोट प्या,
मी का घाबरलेले, मी ज्या वाईट परिस्थितीत आलते ना मॅडम,
एक घोट पाणी प्या.
खूप वाईट वाईट प्रसंग आले माझ्यावर. मी एकटी त्यांना संकटांना तोंड द्यायचे प्रत्येक वेळेस. आणि आई ह्याच्या आधी सहा महिन्यापूर्वी म्हणायची, तुझे जे सोनं आहे ते माझ्या नावानं ट्रान्सफर कर आणि पैसे पण नावानं ट्रान्सफर कर. सहा महिन्यापासून तिचं हेच होतं. मी फक्त एकच म्हणायचे, व्यवहार तुमचा चांगला नाहीये, मला तुमच्या नावाने काहीच करायचं नाही आणि मला कोण सांभाळणार आहे शेवट. ते पैसे घेतील,
बरोबर आहे ना, मुलं बाळ नाही आहेत, नवरा आता ह्या वयात आहे म्हणल्यावर कोण सांभाळणार?
ते पैसे घेतील आणि मला कोणी पण सांभाळतील. माझी एवढीच अपेक्षा होती. ते कोणाचे पैसे नव्हते मॅडम, माझ्या बाळाचे मेलेले पैसे होते.
तुझा फोन आहे.
मला एवढी ती अशी भाषेत बोलत होती ना, मला सहनच होत नव्हतं ते. मॅडम मी पण प्रतिउत्तर देऊ शकते, ते जे बोलतील ना तसं पण मी बोलू शकते, मला बोलता येते, सगळं काय करता येते. मी का गप्प बसले? जर त्या दोघींनी मला मारलं असतं तर मॅडम माझा जीव गेला असता, कारण मी चार दिवस घरात उपाशी होते.
काय
नवऱ्याच्या इथनं निघताना पण दोन दिवस घरात उपाशी होते. मुलगा अशील भाषेत बोलत होता म्हणून मी घर सोडलं होतं. मग मला आईने आधार द्यायचा असते,
आधार द्यायला आई कशासाठी असते? आपल्या पोटच्या लेकराला सुख सुखत नाही म्हणल्यानंतर
आईने आधार दिला नाही, उलट माझ्या वाईट वेळेचा फायदा घेतला त्यांनी. मला त्या गोष्टीचं जास्त दुःख झालं मॅडम. तिथं त्यांनी आधार द्यायचा असते, मला सांगायचं असते हे पण दिवस निघून जातील तुझं, तू खंबीर उभा राहा, हा खंबीर उभा राहा, असं न काय म्हणता त्यांनी माझ्या जखमेवर मीठ चोळून मला जास्त त्रास द्यायचा प्रयत्न केला.
जातील, सगळ्यांचे सगळे दिवस जातात. खरंय.
मग मी रात्रभर विचार केला दुसऱ्या दिवशी, बँकेत गेले. बँकेत गेल्यावर पण म्हणत होते मला नाही व्यवहार करायचा, सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये पण कैद झाले तिथं. नाही म्हणलं तुम्ही दुसरं देणं करी बघा. आई अशी समोर खुर्चीवर बसली होती आणि तिथं दाब देत होती, तिला वेड लागून फिरून जाईल म्हणायची, कुठं पण तिला वेड लागेल पण.
म्हणजे तुम्हाला नका रडू. तुमची आई
स्वतःची आई हो एवढं वाईट चित्ते ग.
नाही चितत ना, नाही के नाही असं करायला पाहिजे होतं.
मी नको म्हणायचे, मला नाही करायचा व्यवहार हिच्या संग. आणि आई चांगली नाही, मला आई म्हणायला पण लाज वाटते, आईमुळे माझं वाटोळं झालं. मग नंतर ना मी पैसे दिले, ट्रान्सफर केले. ट्रान्सफर केल्यावर मी म्हणलं शेती नावानं करून द्या माझ्या.
म्हणजे तुम्ही पाच लाख रुपये दिले आईला,
हो, ट्रान्सफर करून घेतले. मग मी म्हणलं मला माघारी येणार आहे कशावरून, मला पाहिजे असं.
काहीतरी गॅरंटी पाहिजे.
त्यांनी गावातले कुणालाच बोलू दिलं नाही, कोणाला फोन करू दिलं नाही. तेच तेच तिघ जण चौघ जण त्यांचाच कारभार त्यांनीच ठरवलं जे ठरवायचं ते. मी फक्त गप्प बसून ऐकत होते, दुसरं काहीच करू शकले नाही. माझं सगळं हक्काचं असताना मी काही करू शकले नाही. अधिकार गाजवायला ते होते. मला वाईट त्या गोष्टीचं वाटत नाही पैसे गेले म्हणून, फक्त एकटीला हा त्या गोष्टीचा मला जास्त त्रास झाला तिथं.
पैसे गेल्याचं एकटीला दबाव आणून पैसे.
मग मी दुसऱ्या दिवशी पैसे ट्रान्सफर केले आणि वकिलाला गपचूप फोन लावला आणि वकिलाला सांगितलं असं असं आहे. मग वकिलानं म्हणले मग आता काय करताय, खरेदी करून घ्या म्हणले शेताची. मग मी म्हणलं खरेदी करून घ्या, मला तुमचं काय नको, माझे पैसे मिळाले की मी तुम्हाला खरेदी माघारी दे. तर म्हणे कोणाला दगडाला नेऊन द्यायचे का, ह्या भाषेत बोलत होते ते. आज मुले दगड करतायत किंवा कोणासोबत कोणाचा आधार घेतायत तर त्याला का देतील, तू त्याला सांभाळत असते ना, मी का कोणाला देऊ? आणि तसं असतं तर माझे स्वतःचे हाल करून घेतले असते का मी?
बरोबर आहे, बरोबर आहे.
काय गरज होती माझे हाल करून घ्यायचे? मग नंतर ना पैसे बिशे काढून दिले दुसऱ्या दिवशी, ते लोटरी करून घेतली त्यांच्याकडनं. मग मी यायला लागले ना तर मला सारखी बहीण म्हणायची, इष्टा बंद आहेत म्हणायची, तुला गाडीवर कोण सोडायला येते बघू म्हणायचे. आणि पैसे घेतल्यावर कुणाला कुठे जायचं ते निघून जावं म्हणले, डायरेक्ट ह्या भाषेत बोलली बहीण.
अरे बापरे, म्हणजे तुमच्याकडून पैसे घेतले आणि कुणाला कुठं जायचं तिथं.
आणि नंतर हा पैसे काढून घेतल्यावर आईने घरात स्वयंपाक पण केला नाही ना, बोलली पण नाही, त्यांचं काम साधून घेतलं त्यांनी आणि शांत बसले सगळे. मी दोन दिवस घरात बघितलं, माझा जीव वाचवत कसं बस, मला श्वासोश्वास घ्यायला सुद्धा त्रास होत होता, म्हणजे मी एवढं हे होऊन गेलेले होते तिथं.
तुम्ही काल फोन केला ना, त्या वाईट अवस्थेतच तुम्ही फोन केला होता.
मग मी बाहेर निघाले. बाहेर निघाल्यानंतर मला संस्थेच्या लोकांनी समजावून सांगितलं, संघटनेच्या सगळ्यांनी मला आधार दिला बाहेर आल्यानंतर. मग नंतर मी मामाच्या मुलाला फोन करून सांगितलं माझ्यासोबत असं असं झालंय म्हणलं. मग तो पण आला, मला आधार दिला. मग मी कुठे राहणार हा प्रश्न पडलेला होता मॅडम. आज मी किती पण चांगल्या ठिकाणी राहिले ना तर ती माझी बदनामी करतात. माझी स्वतःची आई पण बदनामी करू शकते आणि बहीण पण.
बरोबर बरोबर.
सासरच्या लोकांचा तर विषय येणार नाही, हे बोलतील तेच ते सगळी चर्चा होणार आहे, चर्चा करतील ते.
पाठीमागे काही चुकीची पण खोटी पण चर्चा करू शकतो.
हो हो. मग मी अचानक तुम्हाला कॉल केला मॅडम, तुम्हाला आधार देते आणि तुम्ही मला देवासारखे पावलं मॅडम.
अरे देवासारखे नाही, आपण आपण देवासारखं कोणीच नसतं.
नाही मॅडम, मला आत्महत्याचे विचार यायचे आणि त्यांनी माझ्या जीवाला काय ते केलं असतं मॅडम. पण मला आता समजलं की आपल्यावर जेव्हा वाईट वेळ येते ना, तर रक्ताची नाती आपलं आपल्याला आधार देत नाहीत. लोक म्हणतात ना की माहेरी जाताना आई आई वडील एकच सांगतात, नाही नवरा हैवान निघाला किंवा मारायला लागला तर तुला आई वडिलाचं दार दार उघड आहे.
बाहेर ये.
पण ते चुकीचं आहे मॅडम, माझ्यासाठी ते लावलेलं होतं काय. चार वर्षाचा संघर्ष खूप कठीण कठीण काळात काढला मॅडम मी.
एक घोट पाणी प्या आणि शांत व्हा. सगळ्यात पहिलं शांत व्हा. आता तुम्ही इथं सगळ्याकडे सगळे आहेत ना, तुम्ही बघितलं ना, हे आपलंच घर आहे. सगळ्यांना तुम्ही बघितलं ना सकाळपासून, तुम्ही जेव्हा आलात तेव्हापासून सगळ्यांना बघितलं ना, सगळे तुमच्या आई वडिलांसारखे आहेत, बरोबर आहे?
हो मॅडम. हा ना.
तुम्हाला कुणीतरी अंतर दिलं का? कुणीतरी कुठल्या गोष्टी विचारल्या का? कुणी चुकीचं बोललं का? हम्म तुम्ही दुपारी थोडा वेळ झोपलात, तुम्ही सांगितलं की कितीतरी दिवस झोपले नाही आणि आज शांत झोपले.
पूर्ण एक महिना झोपलेले नव्हते मॅडम घरामध्ये. सारखे विचारायचे, जेवण करायचे नाही, माझ्या माझ्या ह्याच्यामध्ये राहायचे. माझ्यासोबत एवढं सगळं घडलंय, मी धड कोणाला सांगू पण शकत नाही. मी ज्याला सांगितलं त्यांनी माझा गैरफायदा घेतला.
जग जगात चांगली आणि वाईट दोन्ही लोक असतात,
मला सांगा, माझ्यासोबत जर काही वाईट घडलं तर मी कोणाला आईला सांगणार आहे ना?
बरोबर आहे ना?
मग मी आईला सांगते म्हणून आई गैरफायदा घेऊ शकते का माझ्या वाईट वेळेचा?
नाही नाही घेतलं पाहिजे. आपण म्हणतो की जगातली सगळ्या गोष्टी माफ करणारी, सगळ्यात पहिला आधार देणारी असते ती म्हणजे आपली आई.
हा ना.
आई जर अशी असेल तर आई आपण कुठे जाणार ना?
तिचं एकच म्हणणं की तिच्या नावावरले पैसे काढून घ्या, सोनं काढून घ्या आणि तिला हाकलून द्या.
म्हणजे तुमच्याकडचा फक्त पैसा पाहिजे होता.
हो, माझी गरज नव्हती त्यांना. आजपासून मॅडम मला आई हे नातेवाईक कोणच नाही. मी मी म्हणणारच नाही. माझ्या मातीला पण त्यांनी यायचं नाही, मी पण नाही जाणार.
जे असतात ना ते आपण वेळेने बघू पुढचं पुढे.
माझ्या वाईट दिवसामध्ये तुमच्यासारखे झाले, त्यांनी माझ्यावर वाईट वेळ आणली, त्या लोकांनी वाईट वेळ आणली.
आता
मला सासरच्या लोकांनी पण समजून घेतलं नाही. नवरा माझा खूप चांगला होता, पण मी गेल्यानंतर मुलांनी पण समजून घेतलं नाही, इकडे या लोकांनी पण समजून घेतलं नाही, तर मी आपलं कसं म्हणू?
बरोबर खरं तर
मी त्या दिवशी काय झालं असं तर मॅडम आज तुमच्यामुळे जगले ना. मी खूप टेन्शन मध्ये होते त्या दिवशी.
माहितीये, मी तुमचा आवाज ऐकला ना, मी तुम्हाला बघितलं नाही, आवाज ऐकला आणि माझ्याकडे फोन येणारे बरेचदा काय होतं, आपल्याकडे दोघी तिघी जणी ह्याच्या अगोदर येऊन गेल्या, ज्यांना जीवदान मिळाले त्यांना
डायरेक्ट मला आत्महत्याला प्रवृत्त केलं होतं आईने आणि बहिणीने, तू जा आत्महत्या करून मरून जा.
काय म्हणायचं, काय बोलू शकते मी तर, मी काही बोलू शकत नाही, कारण शब्दच नाही त्यांच्याबद्दल.
इतक्यापर्यंत ते बोलत होते.
चांगलं बोलावं का वाईट बोलावं? अशी जर समाजामध्ये आई बहीण असेल तर कसं काय? आता हे घर आपलंच आहे. तुम्हाला जोपर्यंत असं वाटतंय ना की माझ्या घरची लोक येत नाहीत, मला जायचंय, तोपर्यंत इथं ह्या सगळ्या आजी आजोबा आहेत आपल्या आईसारखे आहेत. आम्ही पण सेवा करतो, तुम्हाला जेवढी शक्य आहे तेवढी सेवा करा, कारण तुमच्या पायाने तुम्हाला किती होणार आहे, कसं होणार आहे. तुम्ही त्यांना आपलं म्हणा, ते तुम्हाला, आम्ही तुम्हाला आपलं म्हणतोय, तुम्ही आम्हाला आपलं म्हणा.
हो मॅडम.
कारण देव देवाने सगळे दरवाजे बंद केले ना तर कुठला तरी एक दरवाजा उघडा करतो ना. सगळ्यांचा कर्ता करविता परमेश्वर असतो.
खूप हाल झाले पण मॅडम या चार वर्षाच्या प्रवासामध्ये खूप खूप काही भरपूर लोकांनी फायदा घेतला. खूप हाल झाले माझे. मी सांगायला ज्याला सांगितलं त्यांनी पण फायदा घेतला माझा.
तुम्ही तुम्ही सांगताय ना, दुपारी सुद्धा तुम्ही सांगितलं ना, ते ऐकून काय बोलावं समजत नव्हतं. फक्त तुमच्या डोळ्यातलं पाणी पुसायचं तर कसं पुसायचं आणि तुम्हाला कसा आधार द्यायचा ह्याचाच विचार करत होते मी दुपारपासून. आणि आम्ही आमच्या कुटुंबामध्ये तुम्हाला सहभागी करून घेतले, आमच्या कुटुंबाचा एक भाग म्हणून, जोपर्यंत तुमच्या घरातले तुम्हाला व्यवस्थितपणे न्यायला येत नाहीत आणि तुम्ही स्वतः म्हणत नाही की मला जायचंय, तोपर्यंत तुम्हाला इथं हे घर तुमचंच आहे एवढंच म्हणेल मी तुम्हाला. आम्ही सगळे हात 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 नका जोडू, कारण हात नाही जोडायचे, हे फक्त हात परमेश्वरापुढे जोडायचे.
मॅडम माझ्या वाईट दिवसात तुम्ही आधार दिला, माझ्यासाठी तुम्ही एक घर बनवून दिलं, कसं का होईना आधार निवारा दिला, तेच माझ्यासाठी भरपूर आहे मॅडम. मी आज वाचली फक्त तुमच्यामुळं वाचली.
आपण सगळे मिळून पुढे जाऊ. आणि काही नाही, सूर्योदयचा तुम्ही एक कुटुंब, सूर्योदय कुटुंबाचा एक भाग आहे तुम्ही आजपासून. तुमची काळजी घेणं, तुम्हाला सपोर्ट करणं, तुम्हाला साथ देणं आमचं काम आहे. तुम्ही आमच्यासोबत तोपर्यंत, जोपर्यंत तुम्हाला वाटतंय ना तोपर्यंत तुम्ही आमच्यासोबत आहे, आम्ही तुमच्यासोबत आहे.
हा मॅडम.
आपला परिवार आहे आता हा. एक परिवार सुटला तर दुसरा मिळालाय तुम्हाला. एक आई तशी निघाली, ह्या आया बघा इथं असणाऱ्या, त्यांना पण मुली हव्या आहेत, मुलं हवी आहेत त्यांना, त्यांना आपल्या मायाची गरज आहे, आपल्याला पण त्यांच्या मायाची गरज आहे.